माझ्या कवितेचं नाव आहे ती रात्र कहर करते. चांदण्यांचा भरजरी शालू नेसते, चांदण्यांचा भरजरी शालू नेसते, मधुचंद्राचा मळवट भरते, वाऱ्यातून दरवळते, फुलाफुलातून गंध अनुभवते, ती रात्र कहर करते. जुळकेतून हर्षविते, जुळकेतून हर्षविते, मनाला सजविते, हर्ष न आवरे असा स्पर्श ती देते, पापण्यात न कळत ती विरते, ती रात्र कहर करते. कधी आमोसी रात्र, कधी आमोसी रात्र, कधी पूर्णचंद्र तर कधी अर्धचंद्र, हसरी ती हसत हसत बागडते, ती रात्र कहर करते. उजळूनी ती चंद्रप्रभा, उजळूनी ती चंद्रप्रभा, ध्रुव सप्तर्षी जवळी उभा, खुणवूनी मला निशिगंध न्याहळते, ती रात्र कहर कहर करते. प्रतिबिंब सागरी पाहता, प्रतिबिंब सागरी पाहता, हसते रुसते की बावरते, कुणान काही कळते, उद्विग्न मन ती करते, ती रात्र कहर करते. चाहूल रविकिरणांची लागता, चाहूल रविकिरणांची लागता, ती शांत भासते, अलगद किरणांमध्ये हळुवार ती द्रवते, ती रात्र कहर करते, ती रात्र कहर करते.